नमस्कार, Sadhana Kitchen Marathi and व्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. अख्ख्या फणसातील गरे कसे काढावे याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. इथे मोठ्या आकाराचा फणस घेतलेला आहे, पण फणस कट करण्याच्या अगोदर आपल्या हाताला आणि सुरीला तेल लावून घ्यायचं, कारण फणसाला भरपूर असा चीक असतो. एका फणसाचे दोन भाग केले आणि फणसाचा एक भाग घेऊन पुन्हा सुरीने कट करायचा. लक्षात ठेवा, फणस कट करताना फणस खूप कडक आणि कठीण असा असतो, सहजासहजी लगेच फणस कट करता येत नाही. फणस कट करताना सुरी चांगली धारवाली पाहिजे. अधूनमधून सुरीला आणि आपल्या हाताला तेल लावायचं, कारण जसं जसं आपण फणस कापतो ना तसं सुरीला फणसाचा चीक लागतो, त्यामुळे सुरीची धार कमी होते. अर्ध्या फणसाचे दोन भाग केले व त्यातील फणसाचा एक भाग घेऊन फणसाच्या मधोमध हा जो जाड भाग आहे तो सुरीने कट करून बाजूला करायचा. फणसाच्या वरती हा जो काही सफेद भाग दिसतो आहे ना तो सुरीने अशा प्रकारे कट करायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा भाग सुरीने कट करून घ्यायचा. आता ह्या साईडला सुद्धा सफेद भाग हा दिसतो आहे, तो सुद्धा अशाच प्रकारे सुरीने कट करून घ्यायचा. फणसाच्या वरचा सफेद भाग काढल्यामुळे गरे एकदम सुटसुटीत झालेले आहेत. आता हाताने अधीमधी जे चिकटलेले गरे असतील ते अशा प्रकारे मोकळे करून घ्यायचे. हे जे गरे आहेत ना ते कापे गरे आहेत. कापा फणस कट करायला थोडा वेळ लागतो. जर रसाळ बरका असा पिकलेला फणस असला असताना तर त्याला कापायला वेळ जास्त लागत नाही. आता आपण फणसातील गरे काढायला घेऊया. बघा, अगदी सहज असे हे गरे निघतायत आणि कोणीही सहज असे हे गरे काढू शकतील. तर तुम्हाला कापे गरे आवडतात की रसाळ गरे आवडतात ते कमेंट करून मला सांगायचं आहे. मला तर कापेच गरे आवडतात. अशा प्रकारे फणसातील सगळे गरे आपण काढून घेऊया. बघा, अगदी फुलांसारखे छान असे हे गरे दिसत आहेत. अशा छान छान व्हिडिओसाठी व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.